Lonand Satara रोडवर सालपे घाटात 40 फूट दरीत कोसळलेल्या टेम्पोसह जखमी चालकास लोणंद पोलिसांच्या कार्यतत्परतेने दिले जीवदान. दिनांक 16 जानेवारी रोजी पुणे सातारा रोडवर सालपे घाटात कॅनलजवळ रात्रीच्या सुमारास टेम्पो चालकाचा ताबा सुटल्याने चालकासह टेम्पो पुलाचे कठडे तोडून सुमारे 40 ते 50 फूट खाली कालव्याच्या मोठ्या दगडात कोसळला. यामध्ये टेम्पो चालक गंभीर जखमी झाला होता. आपल्याला कोणीतरी बाहेर काढावे म्हणून जीवाच्या आकंताने त्या अंधारात ओरडत होता. रस्त्यावरून जाणाऱ्या एका वाहनधारकाने याची माहिती लोणंद पोलिसांना देताच लोणंद पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली. जखमी अवस्थेत टेम्पोत अडकलेल्या त्या चालकास प्रथम बाहेर काढण्याचे मोठे आव्हान लोणंद पोलिसांसमोर होते. त्या भयानक अंधारात आणि कडाक्याच्या थंडीत लोणंद पोलिसांनी तत्परता दाखवत दोन क्रेन बोलवल्या. या दोन क्रेनच्या सहाय्याने लोणंद पोलिसांची टीम दरीत उतरली. आयशर टेम्पो दोन मोठ्या दगडात अडकला होता. चालक जखमी अवस्थेत ओरडत होता. अंधाऱ्या रात्री बॅटरीच्या मदतीने मोठ्या 3 तासाच्या प्रयत्नानंतर गाडीचा दरवाजा तोडून प्रथम चालक सुमित पांडुरंग गावड, राहणार पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यास बाहेर काढण्यात आले. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी सातारा येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. या जखमी चालकास लोणंद पोलिसांनी जीवदान दिले. यामध्ये लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, पोलीस हवालदार अतुल कुंभार, सर्जेराव सूळ, police constable Sanjay Chavan Waghmode, police Patil Shantaram Patil, police मित्र सागर शेळके, धनंजय धायगुडे, सुजित धायगुडे, अनिकेत कोळपे, महेश बिचुकले यांच्या 3 तासाच्या अथक परिश्रमामुळे जखमी अवस्थेत अडकलेल्या टेम्पो चालकास बाहेर काढून वैद्यकीय उपचारासाठी पाठवण्यात शक्य झाले. या जखमी टेम्पो चालक युवकास जीवदान मिळाले असून या सर्वांचे सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे.